मुलांनो, आज आपण शिकणार आहोत अपूर्णांक. तर चला तर आज शिकूया अपूर्णांक. जेव्हा एखादी वस्तू पूर्ण रूपात मांडता येत नाही किंवा एखाद्या पूर्ण वस्तूचे भाग केले जातात तेव्हा अपूर्णांक तयार होतो. पूर्ण पोळी आपण पाहत आहोत. अनेकदा पोळीला आपण अनेक भागामध्ये पाहतोय. हा पोळीचा आहे चतकोर भाग किंवा पाव भाग. हा आहे पोळीचा अर्धा भाग किंवा दोन चतकोर असलेला भाग. हा आहे पोळीचा पाऊण भाग, म्हणजेच तीन चतकोर मिळून पाऊण भाग तयार होतो. आता चारही चतकोर भाग जर आपण एकत्र केले तर आपल्याला संपूर्ण एक पोळी तयार झालेली दिसत आहे. तर आपण पोळीचे चार समान भाग केले होते. या प्रत्येक भागाचं आपण वर्णन पाहिलं आहे. एका पोळीचे आपण चार समान भाग केले होते आणि या समान भागात झालेली त्याची वाटणी आपण पाहिलेली आहे. जसं आपण पोळीचं पाहिलं आहे त्याचप्रमाणे आपण आता सफरचंदाचे भाग पाहूया. हा एक सफरचंद आहे. या सफरचंदाचं आपण एक फोड बाजूला केली. याचप्रमाणे आपण या सफरचंदाची विभागणी 5 फोडींमध्ये केलेली आहे. जे एक पूर्ण सफरचंद 5 फोडीमध्ये आपण कापलेला आहे. अपूर्णांक म्हणजे ज्या संख्या पूर्ण एककात व्यक्त करता येत नाही त्यास अपूर्णांक संख्या म्हणतात. किंवा जे अंक पूर्ण एककात मांडता येत नाही ते अपूर्णांक होय. ज्याप्रमाणे आपण सफरचंद किंवा पोळीचे आपण भाग केले ते पूर्ण एककात मांडता येत नाही म्हणून ते अपूर्णांक मध्ये त्यांची मोजणी केल्या जाते.
अपूर्णांकाची मांडणी आपण पाहूया. आपण पाहत आहात की 4 भाग केलेले आहेत, त्यामधून आपण 2 भाग घेतलेले आहेत. याचं वाचन करताना आपल्याला 2 अंश आणि खालील संख्येला आपण छेद असं म्हणतो. म्हणजे एका पोळीचे आपण 4 भाग केले आणि त्यातले 2 भाग आपण घेतलेले आहे. 2/4 असं त्याचं आपण वाचन करू शकतो. त्याचप्रमाणे सफरचंदाची आपण 5 भागामध्ये विभागणी केली आहे आणि त्यातले आपण 2 भाग आपल्याला दर्शवायचे असेल, अंश जर 2 असेल, विभागणी केलेली 5 भागांमध्ये त्याला आपण छेद म्हणतो. तर या अपूर्णांकाचं वाचन आपण 2/5 असं करायचं आहे. 2/5 हा अपूर्णांक आहे. आता आपल्याला अपूर्णांकाचा लहान मोठेपणा पाहायचा आहे. ज्यावेळेस छेद हे समान असतील त्या अपूर्णांकाला समछेद अपूर्णांक असं म्हणतात. अशा वेळेस आपल्याला अंश कोणता लहान आहे आणि कोणता मोठा आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरते. यामध्ये 3 हा अंश मोठा आहे म्हणून 3/5 हा अपूर्णांक 2/5 पेक्षा मोठा आहे. आता या ठिकाणी अंश दोन्ही सारखे आहे आणि छेद हे वेगवेगळे आहेत. 3 आहे आणि एकाचा 4 आहे, म्हणून या अपूर्णांकांना विषमछेद अपूर्णांक म्हणतात. तर यामध्ये ज्याचा छेद लहान आहे, अंश समान असताना ज्याचा छेद लहान आहे तो अपूर्णांक मोठा असतो. पूर्णांकयुक्त अपूर्णांक. ज्यावेळेस आपण एक पूर्ण वस्तू आणि त्याच वस्तूचे काही भाग आपण घेतो त्यावेळेस पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार होतो. 1.2/4. 2 सफरचंद आणि त्याच्या 3 फोड्या याला आपल्याला अपूर्णांकात दाखवायचं असेल तर 2.3/5 असं आपण त्याचं वर्णन करत आहोत. आता अपूर्णांकाची आपण बेरीज पाहणार आहोत. 2/6 अधिक 3/6. या ठिकाणी आपल्याला फक्त अंशाची बेरीज करायची आहे. छेद समान असल्यामुळे छेद आपण तोच लिहिणार आहोत, छेदाची बेरीज करायची नसते. तर 2 अधिक 3 5 येतात, म्हणून 5/6 हे आपलं अपूर्णांकाचं बेरजेचं उत्तर आलेलं आहे. अपूर्णांकाची वजाबाकी.
4/5 आणि 2/5 या दोघांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. अंशामधून, मोठ्या अंशामधून आपण लहान अंश कमी करणार आहोत. 4 अंशातून 2 अंश गेल्यास 2 उरतात. 2/5 हे आपलं उत्तर आलेलं आहे. डिजिटल स्कूल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून आपणास सूचना मिळेल.